संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या baramati loksabha मतदारसंघाची निवडणूक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार supriya sule यांनी मोठ्या मतांच्या फरकाने जिंकली. supriya sule यांनी महायुतीचे उमेदवार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा तब्बल 1.5 लाखापेक्षा जास्त मतांनी पराभव केला. सुप्रियाताई सुळे यांना लीड देण्यात दौंड शहरही मागे राहिले नाही. भाजपचे विद्यमान आमदार राहुलदादा कुल आणि माजी आमदार रमेशआप्पा थोरात यांचा बालेकिल्ला असणाऱ्या दौंड शहराने सुप्रियाताई सुळे यांना साथ देत शहरातून जवळपास 5000 लीड दिले. आजी माजी आमदारांच्या बालेकिल्ल्यात हे का घडले याची अनेक कारणे सांगितली जात आहेत. एकतर लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर राज्यातील दलित, मुस्लिम, ख्रिश्चन समाज हा भाजप व मित्र पक्षांच्या विरोधात जाणार अशी एक हवा सुरू होती. नंतर याच हवेने खूप ठिकाणी वादळाचे रूप घेत महायुतीच्या उमेदवारांना भुईसपाट केल्याचे निकालावरून स्पष्ट झाले. भाजपाच्या काही नेत्यांनी बेताल वक्तव्य केली. हे तिन्ही समाज महायुतीवर नाराज होते. त्यांची ही नाराजी महायुतीला नडली आणि त्याला दौंड शहरही अपवाद राहिले नाही. दौंड शहरात दलित, मुस्लिम, ख्रिश्चन समाजाचे मोठे मतदान आहे. इतर ठिकाणांप्रमाणे दौंड शहरातसुद्धा या समाजाचे मते महायुतीच्या विरोधात जाणार का अशी चर्चा मतदानाआधी व्हायची. मात्र हे तिन्ही समाज भाजपा व मित्र पक्षांवर नाराज आहेत आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी असुरक्षिततेची भावना आहे हे पाहून मुस्लिम समाजाचे नेते आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी सोहेल खान यांनी शहरातील प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. त्यांनी आपल्या पक्षाचे शहराध्यक्ष तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नियोजनपूर्वक प्रचार करीत किल्ला लढवत मोठे यश मिळवले. वास्तविक पाहता sharad pawar साहेबांच्या गटाकडे शहरामध्ये मोठे पदाधिकारी नव्हते, परंतु त्यांनी स्वपक्षाच्या तसेच शिवसेना काँग्रेस पक्षाच्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेत त्यांना महत्त्व देत प्रभावी प्रचार राबविला. महायुतीवर नाराज असलेल्या दलित, मुस्लिम, ख्रिश्चन समाजातील मतदारांच्या गाठीभेटीवर त्यांनी भर देत या समाजाची एक गटामते आपल्या पारड्यात घेण्यात यश मिळवले. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महाविकास आघाडीतील मित्रपक्षांमध्ये जी एकजूट येथे पाहायला मिळाली ती एकजूट येथील महायुतीमध्ये दिसली नाही आणि याचाही फटका सुनेत्रा पवार यांना बसल्याचे बोलले जात आहे. शहरातील मुस्लिम मतदारांची एक गटामते यावेळी तुमच्याकडे खेचण्यात तुम्ही कसे यशस्वी झाला असा प्रश्न सोहेल खान यांना विचारला असता निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजप व मित्र पक्षांच्या काही नेत्यांनी मुस्लिम समाजाला जाणीवपूर्वक टार्गेट करीत बेताल वक्तव्य केली. त्यामुळे या निवडणुकीमध्ये जर महायुती विजयी झाली तर मुस्लिम खतरे में अशी परिस्थिती येईल की काय अशी धास्ती मुस्लिम समाजामध्ये होती आणि या कारणामुळे महायुतीविरोधात मुस्लिम समाजामध्ये चीड निर्माण झालेली होती. त्याचा परिणाम दौंड शहरातील मतदारांवर झाला. अशा परिस्थितीमध्ये याआधी कधीही दाखवली नव्हती इतकी एकजूट मुस्लिम मतदारांनी यावेळी दाखवली आणि आपले मते supriya sule यांच्या पारड्यात टाकून शहरात मताधिक्य देण्यात त्यांनी सिंहाचा वाटा उचलला.
यावेळी हाजी सोहेल खान यांनी Sahkarnamaशी बोलताना वेगवेगळ्या बाबींवर चर्चा केली आणि नेमकी राज्यामध्ये महाविकास आघाडी कशी जिंकली आणि याची नेमकी कारणे काय ही त्यांनी स्पष्ट केले आहेत.
मुस्लिम समाजाच्या वेळेस जर आपण हे मला प्रश्न केला की मुस्लिम समाज का पवार साहेबांपाशी वळला, तर खरं तर पाहिलं गेलं तर मुस्लिम समाज गेल्या 10 वर्षापासून भाजप आणि त्यांचे सहकारी प्रत्येक वेळेस मुस्लिम समाजाला टार्गेट कर, टीव्ही ऑन केलं की हिंदू, मुस्लिम आणि मुसलमान दोषीच आहे नेहमी, आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना सारखा टीज करणं, त्यांना काहीतरी वेगळं वेगळं बोलणं, पाकिस्तानला चले जाओ बोलणं, इथनं तुम्ही असेच, तुम्ही आतंकवादी, तुम्ही दहशतवादी, तुम्ही घुसपेट्या. देशाचे पंतप्रधान जेव्हा मुसलमानांना घुसपेट्या हा शब्द वापरतात, नेमका त्यांच्या मागं कारण काय असलं? हे सगळे 10 वर्ष, गेली 10 वर्ष सातत्याने मुस्लिम समाजाला भाजप आणि इतर पक्ष त्यांना सारखा खुणवत होते. तर हे पण समाज आहे, त्याला पण वेदना आहेत, त्यांनाही त्रास होतो. आणि ह्या त्रासामुळं मुस्लिम समाजाने हितच नाही, दौंड तालुका, दौंड शहरामध्ये न अख्ख्या देशामध्ये मुस्लिम समाजाने स्वतःची मनस्थिती तशी केली ती का यावेळेस आपल्याला जी लोक भाजपच्या विरोधात राहतील आणि ताकदवर असतील त्यांच्या मागच आम्ही उभं राहायचं, हे मुस्लिम समाजाने जणू ठरवलं होतं. अशा पद्धतीने मुस्लिम समाज अख्ख्या देशामध्ये वागला. आणि राहता राहिला विषय की पवार साहेबांच्या मागे का, मग कोणा मागे जाणार? एकमेव नेता आहे देशामध्ये ज्या अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम समाजाविषयी सातत्याने बोलून आलेत, सारखे बोलत असतात, त्यांची बाजू घेऊन बोलत असतात. हे कधी विसरले नाही पवार साहेबांनी, कधी दुजाभाव केलं नाही का हा समाज या देशातला नाही. आणि लोकांना कळतंय हो पत्रकारजी, लोकांना सगळं कळतंय, सगळं दिसतंय. काय झालं तुम्ही मला सांगा ना, या 10 वर्षामध्ये काय सोल्युशन झालंय? महागाईची लेवल तुम्ही बघा, बेरोजगारीची लेवल तुम्ही बघा, त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलंय तर कुठल्या तरी एखादा तुम्ही विषय तुम्ही मला सांगा जिथं हे सक्सेस झालेत. सगळे विषय त्यांचे तसेच. शेतकरी नाराज आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे, विद्यार्थी बेरोजगार आहे त्यांना माहिती आहे, शाळेची फी वाढलेली आहे, प्रत्येक प्रत्येक कामामध्ये एवढी महागाई झाली का आपोआप मुस्लिम समाज नाही इतर समाजाने सुद्धा भाजपच्या विरोध जाण्याचं हे ठरवलं होतं. लोकांनी कसल्याही आमिषाला बळी पडले नाहीत. असं वाटत होतं की त्यांना कोणतरी सांगितलंय आणि आपल्याला हे इथनं या अशा शक्तींना बाजूला करायचं आणि या पक्षाला जे साथ देणार आहे त्यांना सुद्धा बाजूला ठेवायचं आहे, हे निर्णय त्यांनी घेतलं होतं. आणि असा निर्णय घेतल्यामुळं आणि सुप्रियाताईंचं जर बोलायला गेलं तर सुप्रियाताईंनी या baramati loksabha मतदारसंघामध्ये गेली 15 वर्ष वाडी न वस्ती, लोक टू लोक, नेते टू नेते, कार्यकर्ते टू कार्यकर्ते, सगळ्यांची गाठी भेटी घेऊन त्यांची समस्या ऐकून घेतली आणि त्यांचं समाधान करूनही दिलंय. मग का नाही राहणार त्यांच्या मागं? आणि एखादा नवीन चेहरा तुम्ही आणणार आणि आम्हाला सांगणार यांना खासदार करा, कसं शक्य आहे हो? हे शक्य नव्हतं, कुठल्याही पद्धतीने शक्य हे होणारच नव्हतं. त्याच निमित्ताने हा सगळा हा विजय त्यांच्याकडं वळला आणि लोकांनी भरभरून मतं दिलीत. आणि त्या मतच नाहीये, त्यामध्ये त्यांचा विश्वास आहे, त्यांचा ठराव आहे आणि त्यांनी त्यांचा अधिकार तिथं दाखवलाय का मताच्या या एक मत किती महत्वाचं आणि त्यामध्ये किती ताकद आहे. बाबासाहेबांनी दिलेली जी घटना आहे, ही घटनामध्ये दिलेला अधिकार ही किती महत्वाचा आहे आणि किती इम्पॉर्टंट आहे. आणि मी तर खरं तर धन्यवाद करेल मोदी साहेबांचा की आमच्या समाजाला त्यांनी जागरूक केलंय आणि आता समाजाने ठरवलंय आणि ह्याच्या पुढेही समाज मला वाटतं अशाच पद्धतीने वागेल. जे कोणी वेडं वाकडं समाजाला द्वेष म्हणून बोलणार असेल तर समाज त्यांच्या मागं थांबणार नाही, हे नक्कीच.